हे कायम राष्ट्रवादी आणि शरद पवार प्रेमी म्हणून त्यांनी इथे पंढरपुरामध्ये वावरले. गेले 1.5-2 वर्ष झालं अनिल दादांनी पंढरपुरामधल्या काही गोरगरिबाच्या समस्या असतील, काही मंडळ असतील, काही कार्यकर्ते असतील, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम अनिल दादाने केलं. खरं तर येणारा उमेदवार येतो, निवडून येतो, परत 5 वर्ष ह्या पंढरपूरकडे बघितलं जात नाही. पण हे अनिल दादा सावंत ज्याला कुठलाही डाग नाही, एक धुतलेल्या तांदळासारखा जो उमेदवार आहे, त्या उमेदवाराने गेल्या 2 वर्षामध्ये जे शिकलेले आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना नोकरी देण्याचं काम केलं. जे अशिक्षित आहेत, जे 10वी शिकलेले आहेत, काही जणांना कारखान्यावर लावायचं काम केलं. आज यांचे पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये 80 ते 85 कॉलेज आहेत. अनेक शिक्षकांना शिक्षक करून अनेक होतकरू विद्यार्थ्यांना लावण्याचं काम केलं. म्हणजे ज्यानं राजकारणाचा कधी वारसा नसणाऱ्यांना ह्या 2 वर्षामध्ये हजारो युवकांना काम देण्याचं काम केलं. या उलट याच्या आधी आलेले, निवडून आलेले आमदार, तुम्ही पंढरपुरातले सुज्ञ नागरिक आहात, तुम्ही बघितलं असेल गेल्या 5 वर्षात हे उमेदवार आपल्यावर साधे फिरकले सुद्धा नाही. आता आपण आपलं पवित्र मत कुणाच्या झोळीत टाकायचं हा विचार केला पाहिजे. कारण ह्या भाजप महायुती सरकारनं महाराष्ट्रामध्ये पूर्ण लोकांची बर्बादी करण्याचं काम ह्या 2 वर्षात केलेलं आहे. आपण सुज्ञ आहेत, आपण बघताय, अनेक आमदार असतील, खासदार असतील, पुढारी असतील, त्यांना ईडीची भीती दाखवायची, कारखान्याची भीती दाखवायची, त्यांना हात घालतो म्हणायचं आणि ज्या जनतेनं तुमच्या विरोधात निवडून दिलेले उमेदवार आहेत त्यांना ऐकतं घ्यायचं आणि सत्ता काबीज करून महाराष्ट्र ताब्यात कसा घेऊन महाराष्ट्र वाटोळं करण्याचं काम या भाजप सरकारनं केलेलं आहे. गेल्या लोकसभेला महाराष्ट्रातील जनतेने ह्या भाजपला धुळीच मिळवलेला आहे. हाच मुद्दा आणि हाच पॉइंट त्यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी अनेक योजना कागदावर आणलेल्या आहेत, पण या पंढरपूर शहरातली, पंढरीतील मायबाप जनता त्यांच्या भूलथाप्याला बळी पडणार नाहीत. येणाऱ्या 20 तारखेला आपला स्वच्छ आणि तांदळासारखा उमेदवार अनिल दादा सावंत यांना आपण प्रत्येकाने तुमचं मत एक आशीर्वाद रूपाने द्यावं अशी विनंती करण्यासाठी मी शिवसेना शहर प्रमुख रवी मुळे म्हणून तुमच्या समोर हात जोडून विनंती करायला आलेलो आहे. तुम्ही एकदा अनिल दादाला चान्स द्या. येणाऱ्या 5 वर्षामध्ये पंढरपूरचं भवितव्य बदलल्याशिवाय अनिल दादा राहणार नाहीत, एवढीच विनंती करून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर शत्रूलाही ज्याच्या शौर्याचा हेवा वाटावा असे छत्रपती शंभू महाराज, या दोन्ही छावांना सांभाळणारी, यांना योग्य संस्कार देणारी जननी राष्ट्रमाता जिजाऊ, त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, त्याचबरोबर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे कोणी हे दूध घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही आणि ज्यांनी आपल्याला या माणसात येण्याचा आपल्याला हक्क दिला असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचं महत्व ज्याने आपल्याला दिले असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर नसून ती दीन दलित कामगाराच्या तळ हातावर वसलेले आहे असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी आपल्याला शिक्षणाचं आणि ज्यांनी आपल्याला आज आपण बघतो शाहू महाराज, अशा या सर्व महापुरुषास विनम्र अभिवादन करून मी राजेश बाळासाहेब रणदिवे.